तर हाय बहिणींना भावांनो, काय चाललंय सगळ्याचं? बरं का सगळे? तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. काय चाललंय सगळ्यांचं, बरं का? तर आता आमच्या इथं पाणी सुटलंय. ह्या टायमिंगला पाणी सुटतं. पाच वाजलेत आणि पाच वाजता पाणी सुटतं. तर सोम्याचे पप्पा लागलेत पाणी भरायला आणि मी लागले ब्लॉग बनवायला.
हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? अरे अरे इकडे तर पाणी इकडे बकेटच्या खाली गेलं, टपाच्या खाली पाणी बोलण्याच्या नादात. तर चला असू द्या, परत एकदा व्यवस्थित आपण टपामध्ये पाणी घ्यायला चालू केलंय.
तर आता परत ते एकदा पाईप दिसतोय, हे दिसतायत, मी दिसतोय, बोलाव. पाणी भरायचं चाललंय काम, त्यामुळे बोल वाटत नाही. मी ह्यांना लय कामं सांगत असते.
नाही नाही तसं काय नाही मित्रांनो, आपल्याला काम जरी असलं तरी नुसता पाईप धरून उभा राहिलो आपण. काय असं म्हणजे हांड्याने किंवा बकेटाने असं पाणी भरत नाही.
डोक्यावर हांडे घेऊन येत नाही. तर
हा आपण नळ धरलाय, तर नळाने पाणी भरायचं काम चाललंय, त्याच्यामुळे काय बोलायला काय अशी अडचण नाही.
तर पाणी मारलं का हो? पाणी बी मारलं ह्यांनी. नाही तर बघा
आपला ह्यातला गळका हांडा कोणता आहे?
गाय कांडावा का इकडे माझ्यापाशी. तर हा आपला गाय कांडा आहे.
हा हे चांगला आहे का? हा हे हांडा कुठे ठेवू?
हा तिथं ठेवा.
बर,
तर ह्यांनी पाणी मारलं इथं. आपलं इथं कडीपत्त्याचं झाड आहे. तर कडीपत्त्याचं झाड आहे ते बारकं आहे, लय सावली देत नाही, त्यामुळे इथं पाणी मारावं लागतंय आपल्याला. दिसलं का तुम्हाला? एकदम चिखल चिखल केला ह्यांनी, कारण की आपण दुपारी इथं सावलीला बसत असतो. आणि आंब्याचे झाड पण आले, ते पण बारके बारके येतं. इथं आहे एक झाड, त्याची काय एवढी हा सावली देतात.
बारके पण बऱ्यापैकी सावली देतात ना.
अय श्राव, श्रावणने आज दोन शेंड्या घातल्यात, आहे का नाही श्राव? ए हाय करती, हाय कर, लय दिवसात नाही करायला लागले बाबा. तर इथं झाड आहे, ते काय एवढी सावली देत नाही, म्हणजे देते एवढी पण नाही देत. आणि इकडे बी आंब्याचे एक झाड आहे, इथं बी आपण बसत असतो या आंब्याच्या झाडाखाली सावलीला. त्यामुळे आता हे पाणी भरलं का, हो का इकडे पाणी मारतात बाथरूममध्ये. पाणी भरून झाल्यानंतर इथं सगळीकडे पटांगणात पाणी मारतील. मग त्याच्यानंतर आपल्याला ही सगळं थंड थंड इथलं करून घेतली ना जमीन, मग दुसऱ्या दिवशी एवढं काय गरम होत नाही.
हम्म
आमच्याकडे उन्हाळा आहे त्यामुळे लय गरम होतंय, त्यामुळे आम्ही संध्याकाळी इथं सगळा चिखल चिखल करत असतोय.
म्हणजे पटांगणात कसं आहे, पाणी मारलं का नाही म्हणजे मग गार गार मस्त पैकी, म्हणजे हवा पण येत आणि जमीन तापलेली असते ना, मग पाणी मारलं जर गार होती आणि मग हवा सुटली का नाही मग जरा थंड हवा येते पाणी मारल्यामुळे. त्याच्यामुळे आपण जरा पटांगणात पाणी पण मारत असतोय.
हम्म हे इकडं झोपलेले असतात तिथं खाटावर, बाहेर गरम होतंय म्हणून, आहे का नाही?
हा मच्छरदाणी लावली आपण.
आणि मग हम्म
आता संध्याकाळचं लय गरम होतंय बघा.
आपलं इथं मच्छरदाणी ते बांधून ठेवले त्यांनी, दिसत असेल खाटाला तुम्हाला. तिथं झोपते संध्याकाळी. नाही तिकडे आपल्या पलीकडे कोंबड्या आपल्या डालेल्या असतात, डालेल्या म्हणजे झापात झाकून ठेवतात.
इकडं आपला प्यायचा पाण्याचा डेरा ठेवलाय झाडाखाली, मस्त सावलीत असतोय. म्हणजे आता आपण कुठं बाहेर गेल्यावर बघा असतं नाही का, असं जागोजागी एक झाड असतं, त्या झाडाखाली उन्हाळ्याचं डेरा भरून ठेवलेलं असतं. जे असे ताने जण माणसं येतात त्यांना पाणी पिण्यासाठी ठेवलेलं असतं. तसं आम्ही पण इथं दारात झाडाखाली एक डेरा ठेवलेला आहे. मग कोणी आलं का पाणी पितं, की पाणी मागायची गरज लागत नाही किंवा पाणी द्या म्हणायची गरज लागत नाही. घरी आलेल्या कुणी पण इथनं गेटातनं आपलं आलं, हे इकडं गेट आहे आपला, ह्या गेटातनं इकडून असं सरळ आलं का लगेच त्यांना इथं डेरा दिसतो, मग पितात पाणी. आहे का नाही हो?
हा
आता उन्हाळ्याचे खूप पुण्य मिळवत जावा, आहे का नाही?
बघा हे आता आपण तुळशीला पाणी घालतोय मस्तपैकी उन्हाळ्याची जरा काय बघा हे तुळस कशी आहे.
आपली तुळस एकदम डेरेदार आली, इतकी उन्हाळ्यात सुद्धा इतकी ताजी तवानी तुळस आहे, वाहून गेलेली नाही बघा.
पाठीमागच्या वेळेस बघा आपण एक व्हिडिओ बनवला होता तुळशीचा, तुम्हाला आठवत आहे का नाही बघा. पण असा तुळस लावताना आपण छोटंसं रोपटं होतं बघा.
हम्म
आपला पाठीमागचा व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, त्याच्यात बनवलेलं होतं आपण व्हिडिओ.
हा
तर त्यात एक छोटंसं रोपटं लावलं होतं आपण, त्यात एवढी मोठी तुळस झाली बघा.
दिसत असेल किती मोठी तुळस आहे.
तर तुळशीला भरपूर वाढ असते.
आणि एवढा उन्हाळा तरी पण तुळस एकदम ताजी तवानी आहे, कारण की आम्ही दररोज न चुकता ह्याला दोन टाइम पाणी देतो, त्यामुळं तुळस ताजी तवानी एकदम.
आणि तुम्ही काय म्हणतान, काही काही ठिकाणी प्यायला पाणी नाही, तुम्ही एवढं पाणी नसताय, पण इथं कसं आहे, इथं उजनी धरण आहे ना आपल्या इथं, त्याच्यामुळं भरपूर पाणी आहे उजनी धरण असल्यामुळं, त्यामुळं पाण्याची काही टंचाई नसते आपल्या इकडं.
हम्म पाण्याची टंचाई नसते आणि पाणी बी मारतात ते आपल्यासाठीच मारतात चांगल्यासाठी, कारण की गरम होतंय पाणी नाही मारलं का दारात, त्यामुळं पाणी मारावं लागतंय. पाणी काय असं वाया घालवत नाही. आपल्या इथं सगळीकडे झाडच झाडं दिसते की पाणी दारात मारलं तरी ते वाया जात नाही, झाडांनाच पाणी जाते, होय का नाही हो?
हा
त्यामुळं असं नाही की दारात पाणी मारलंय आणि ती वाया गेलं, असं नाही. झाडं पण जगून निघतात आणि आपल्याला सावली बी होते आणि थंड बी वातावरण होतंय आसपास आपल्या घराच्या भोवताली.
हो का, हे आंब्याचं झाड आहे आपलं, त्या आंब्याच्या झाडाला आता फवारा लावला आपण पाण्याचा. बघा
पाण्याचा फवारा लावलाय, सगळं मला भिजवायला लागला तुम्ही. अं, बघा
झाडं मस्तपैकी हिरवीगार अशा झालेत बघा.
एवढं उन्हाळ्यात पण दा झाडं ताजी तवानी आहेत पाण्यामुळं.
आपण पाणी हे करतोय ना त्यांना, झाडांना पाणी व्यवस्थित देतोय आपण, त्याच्यामुळे झाडं व्यवस्थित अशी ताजी तवानी आहेत.
हम्म हा भिजू नका मला, भिजू नका.
तुला कशाला भिजवतोय तू मध्ये मध्ये येते माझ्या इथं, माझ्या कामात डिस्टर्ब करायचं नाही अजिबात.
हा हा
हा आपल्याला कामात डिस्टर्ब केलेलं आवडत नाही बरं का मित्रांनो.
हम्म लय कामाचे तर नुसतं पाईपच घेऊन पाणी भरायचं एवढं काम आहे ह्यांना, लय काम आहे तुम्हाला.
हा मग चल साईडला जा तिकडं.
तर आपल्या इथं अजून एक झाड आहे आपलं आंब्याचं, तिथं पण कैऱ्या आल्यात मस्तपैकी. तुम्हाला मी कैऱ्या दाखवते. तर हे बघा झाडाला आपल्या इथं कैऱ्या आल्यात, बघू शकताय तुम्ही. एकदम झाड असं गच्च भरले कैऱ्याने. पण अजून लोणच्याला आम्हाला कैऱ्या काढायच्या ह्या, पण अजून लोणच्याच्या कैऱ्या अजून तयार झाल्या नाहीत, कारण की आंबे अजून त्यात कुई तयार झाली नाही, त्यामुळे आम्ही अजून झाडाचे आंबे काढलेले नाहीत कैऱ्या.
हे आमच्या टेम्पो आहे बघा, त्यात बघा किती गावात आलं.
तर ही टेम्पो आहे ह्या भाच्याचा. तर ह्या भाच्याने गवतच गवत आणलंय, त्यांच्या घरी लय शरड आहेत त्यामुळे ह्यांनी इतकं गवत आणलंय,
मला बाया लागत असल्या तर सांगा.
टेम्पो गज भरून गवत आणलंय. आणि कोणाला बाया लागत असेल खुरपा नाही तर प्रशांत सावे ह्यांच्याशी संपर्क साधा. हे त्यांचा टेम्पो आहे आणि हे टेम्पोचे मालक आहे. आता इतके उशीर काय म्हणलात, माझ्या मध्ये मध्ये कामाच्या मध्ये मध्ये येऊ नको. तुम्ही कशाला येता, मी जिकडे जाईन तिकडं.
अगं आता मी कडेपत्त्या पाणी मारतोय ना, कडेपत्ता मस्त पैकी असा कसा भरलाय, पण तारत गेलाय कडेपत्ता.
हा वरती तार आहे तुम्हाला दिसत असन, ते तारात चाललाय कढीपत्ता, त्यामुळं कढीपत्त्याचे फांडे मोडायच्यात, पण अजून काय मोडणं झालं नाही. मग मी जिकडे जाईन मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला ना तिकडं तिकडं हे येतात.
हा हा मी तिकडे येतोय आहे का नाही?
हा आणि ह्यांना हे म्हणतात मला कामाच्या मध्ये कोण आलेलं आवडत नाही, मला पण व्हिडिओच्या मध्ये कोण आलेलं आवडत नाही, पण तरी पण मागं मागं येतात. बघितलं ना.
हा तर काय, म्हणजे मी जिकडे जाईन का पाणी मारा तिकडे येते व्हिडिओ.
हम्म मी कैऱ्या दाखवायला गेलते, कैऱ्या झाडाच्या कैऱ्या तुम्ही बघितलं असेल ना, झाडाला कैऱ्या किती आल्यात. आपल्या लोणच्याला काढायचंय मस्तपैकी. गेल्या वेळेस पण लोणच्याची रेसिपी टाकलेली आपण.
हा मित्रांनो, आपण गेल्या वर्षी पण लोणचं बनवलेलं रेसिपी टाकली बघा, तर ती पण जाऊन आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकता.
आणि उन्हाळ्यात लोणचं बनवायचंच असतं आणि खायचं असतं, त्यामुळं ह्या पण वेळेस लोणचं बनवताना आम्ही व्हिडिओ टाकणार तुम्हाला. हे पण ह्या वेळेस असा व्हिडिओ टाकणार नाही की कैऱ्या अशा काढताना सुद्धा झाडाच्या व्हिडिओ टाकणार आहे. गेल्या वेळेस हम्म
कारण झाड आपलंच आहे. पाठीमागच्या वेळेस एवढ्या कैऱ्या नव्हत्या लोणचं बनवण्यासारख्या, दुसरीकडनं आपण विकत आणलं होतं म्हणजे कैऱ्या, आणि त्याचं लोणचं बनवलं होतं.
नव्हत्या,
पण आता आपलं झाड आहे आणि आपल्या झाडाला दाखवलं ना कैऱ्या आल्यात का मस्त पैकी छान.
दाखवले दाखवले मस्तपैकी कैऱ्या आल्या, पण त्यात अजून कुई तयार झाली नाही, त्यामुळं आपण कैऱ्या अजून काढल्या नाही. ज्या टायमाला लोणचं बनवायचं त्या टायमिंगला कैऱ्या काढण्यापासून मी व्हिडिओ टाकन की कैऱ्या कशा काढायच्या, पडू द्यायच्या नसत्यात, कारण की पडल्यावर ते लोणचं खराब होतं, आहे का नाही हो?
हा तसंच आहे तसंच आहे.
तसंच आहे ना? हम्म तसंच आहे. तर कैऱ्या पडल्या ना की लोणचं लगेच खराब होतं, त्यामुळं कैऱ्या पडू द्यायच्या नाहीत. आणि जिकडे मी जाईन तिकडे पाईप घेऊन घेऊन यायला लागल्यात ही भिजवाय मला,
ए इकडे चाललोय मी, तुझ्याकडे नाही येत.
तर मग ते कैऱ्या पडू द्यायच्या नसतात झाडाच्या, डायरेक्ट कैऱ्या अशा काढायच्या आणि लोणचं घालायचं. मग लोणचं घालताना पण व्हिडिओ टाकन मस्तपैकी बघा तुम्ही. श्राव काय करून आली तू? तर आपली श्राव इकडे फिरती
बघा त्यांनी दोन शेंड्या कशा घातल्या.
मस्तपैकी शेंडे फेंडे घालून हिंडती ती, आहे का नाही? तर मी आता व्हिडिओ रोडला ब्लॉग बनवत बसले. इकडं आमच्या सासूबाई पाणी भरतात, म्हणजे आमच्या ह्यांच्या आमचे हे आहेत ना, आमचे ह्यांची चुलती आहे, आहे का नाही हो? आमचे हो का, आमचे हे आहेत, आमचे हे आहेत ना, ह्यांची चुलती येत, आणि त्या भरतात पाणी, आणि आमच्या त्या पलीकडे राहतात, म्हणजे आमच्याच घरी राहतात पण तिकडं असतात त्या. आणि आमचा नातू तर तुम्हाला मी काल दाखवलायच, किती सुंदर आहे बघितलं ना. तर कमेंट करा की किती सुंदर आहे काय नाही असं तसं आमच्या बाळावर जरा कमेंट करा, आम्हाला सांगा आमचं बाळ किती सुंदर दिसतंय आमचं पिलू. आणि सुंदर दिसतंय तर दिसतंय आणि लय हुशार आहे ते. आताच एक दोन महिन्याचा बी झाला नाही पण लय हुशार आहे आमचं बाळ, आहे का नाही श्राव? दादा आपला हुशार आहे का? कसं आहे?
हुशार आहे माझ्यावरच आहे, कारण की तो आजीवर गेलाय हुशारपणाला.
तर इथं बघा मित्रांनो आपला नळ आहे, इथं आपला ग्रामपंचायतचा नळ आहे. पहिला तिथं चारीत होता बघा, ते चारीतला गेला पाईप, आता नवीन आता ही नवीन पाईपलाईन आली आणि मस्तपैकी प्रेशर आहे बघा याला आता चांगला पाईपाला. आणि ते चारीत नव्हतं त्याला काय प्रेशर नव्हता,
हे बघा पाणी कुठवर चाललंय हे.
आता ह्याला मस्तपैकी प्रेशर आहे बघा.
पाणी वाचायला लागलं अंगावर. तर आता हे चाललेत पाईप घेऊन, पाईप घेऊन दाखवते मी तुम्हाला कसे चाललेत. तिकडच्या घरी चाललेत म्हणजे माझ्या सासूकडे चाललेत तिकडचं पाणी भरायला. हम्म तर चला बहिणींना भावांना भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर चला बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये आपल्या. त्यावर बाय बाय सगळ्यांना, good bye
बाय बाय. good bye असतं का?
<laughs> बाय बाय.
आपली फॅमिली परत परत भेटायचं असतं आपल्या फॅमिलीला, गुड बाय म्हणायचं नसतं, परत भेटूया म्हणायचं असतं, बरोबर का मित्रांनो?
<laughs> परत भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू, असेच रोज रोज भेटत जाऊ आपण.
हां हां Bye bye.
बाय बाय. किती हसताय.
अरे श्रावची राहिली बाय बाय करायची, श्राव बाय बाय कर, भेटूया म्हणा पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर आता ह्या स्वामीची कमतरता आहे, स्वाम्या बायाकडे आपल्या.
हां.
Bye bye.